सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. भारतीय खेळ प्राधिकरण भारत सरकारची संस्था असून ती भारतीय खेळाडूंना प्रशिक्षण देण्याचे काम करते. या संस्थेअंतर्गत शहरी तसेच ग्रामीण भागातील शालेय विद्यार्थ्यांमधील खेळातील गुणवत्ता ओळखून गुणवंत खेळाडूंची निवड करून त्यांना प्रशिक्षण देता यावे या उद्देशाने Khelo India rising talent identification उपक्रम अंतर्गत आत्मा मालिक स्पोर्ट्स अकॅडमीमध्ये दिनांक 27 मार्च 2024 ते 31 मार्च 2024 दरम्यान निवड चाचणीचे आयोजन करण्यात आले आहे. आत्मा मालिकमध्ये होणाऱ्या निवड चाचणीमध्ये कबड्डी, व्हॉलीबॉल, खो खो, फुटबॉल व ॲथलेटिक्स या क्रीडा प्रकारांमध्ये वय वर्ष 9 ते 18 वयोगटातील मुले व मुली सहभाग घेऊ शकतात. त्यासाठी खेळाडूंनी माया भारत पोर्टल या संकेतस्थळावर आपली नाव नोंदणी करावी. यावेळी बोलताना आत्मा मालिक ध्यानपीठाचे अध्यक्ष नंदकुमार सूर्यवंशी म्हटले की आत्मा मालिक स्पोर्ट अकॅडमीमधील कुस्ती व व्हॉलीबॉल या क्रीडा प्रकारांना साईची मान्यता प्राप्त प्रशिक्षण केंद्र असून राज्यातील खेळाडू या खेळांचे प्रशिक्षण घेत आहे.
Kabaddi, volleyball, kho kho, football, athletics या प्रकारामध्ये या निवड चाचणीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे आणि 9 वर्ष वयोगट ते 18 वर्ष वयोगट या वयोगटातील खेळाडूंची निवड ही भारतीय खेल प्राधिकरणाकडून करण्यात येणार आहे आणि त्याच्यामध्ये Khelo India rising talent identification या योजनेअंतर्गत त्या विद्यार्थ्यांची निवड करण्यात येणार आहे. तर महाराष्ट्रात जवळजवळ 2500 विद्यार्थ्यांनी आत्तापर्यंत या प्रकारासाठी म्हणजे या निवड चाचणीसाठी नावनोंदणी केलेली आहे आणि त्यापैकी आत्मा मालिक क्रीडा संकुलाच्या ग्राउंडवर चाचणी देण्यासाठी 1300 विद्यार्थ्यांनी नावनोंदणी केलेली आहे. अजून नावनोंदणी करण्याचा कालावधी बाकी आहे, परंतु तोपर्यंत अजून काय खेळाडू जर बाकी असतील तर त्यांनी या नावनोंदणीमध्ये भाग घ्यावा आणि त्याचबरोबर जर थेट निवड चाचणीला ते उपस्थित राहू शकत असतील, ज्यांची नावनोंदणी होणार नाही काही अडचणींमुळं, तर ते थेटसुद्धा या आत्मा मालिक क्रीडा संकुलाच्या ग्राउंडवर दिनांक 27 मार्चला या ठिकाणी.
सहकार महर्षी स्वर्गीय शंकरराव कोल्हे साहेब यांनी सहकार, शिक्षण, शेती, पाटपाणी आदी क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करत समाजाचा सर्वांगीण विकास केला आहे. त्यातून साहेबांनी मनामनात जनतेचा विश्वास म्हणून जी संपत्ती जपली आहे त्या विचारासाठी तिसरी पिढी कार्यरत असल्याचा विश्वास कोपरगाव मतदारसंघाचा प्रथम आमदार सौ स्नेहलताताई कोल्हे यांनी व्यक्त केले आहे. अष्टविनायक मंडळाचे आयोजित माजी मंत्री शंकरराव कोल्हे साहेब यांच्या जयंती अभिवादन कार्यक्रमात बोलत होत्या. तसेच आमदार सौ स्नेहलताताई कोल्हे यांच्या संपर्क कार्यालयात अभिवादन करण्यात आले. सहकार महर्षी माजी मंत्री स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांच्या रविवारी ठिकठिकाणी कोपरगाव मतदारसंघात जयंतीनिमित्ताने अभिवादन कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते.
शहरातील संपर्क कार्यालयात ही अभिवादन कार्यक्रम करण्यात आला होता. प्रथम आमदार सौ स्नेहलताताई कोल्हे म्हणाल्या की कोल्हे साहेबांचा ध्यास हा केवळ आणि केवळ समाजाच्या विकासासाठी होता. त्यासाठी त्यांची नेहमी तळमळ असायची. समाजातील प्रत्येक घटक हा प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्नशील होते आणि या कार्यातून त्यांनी जो जनतेचा विश्वास संपादन केला त्याची तिसरी पिढी जपण्याचा प्रयत्न करत आहे, असे मार्गदर्शन करीत प्रथम महिला आमदार सौ स्नेहलताताई कोल्हे यांनी माजी मंत्री स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांना अभिवादन करीत केलं आहे. ahmednagar दक्षिण लोकसभा मतदारसंघात भाजप आमदार राम शिंदे आणि भाजप उमेदवार खासदार सुजय विखे पाटील यांच्या संघर्षातील सर्वश्रुत आहे. हा अंतर्गत वाद मिटवण्यासाठी आता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मध्यस्थी करावी लागणार आहे. यासाठी सुजय विखे पाटील आणि राधाकृष्ण विखे पाटील यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्याची माहिती मिळत आहे. त्याचबरोबर राम शिंदे हे तातडीने मुंबईकडे निघाले आहे. रात्री 8:30 वाजता त्यांच्यामध्ये बैठक होणार असल्याचं समजत आहे. अनोळखी 5-6 महाविद्यालयीन मुलांनी हॉटेलमध्ये काम करणाऱ्या 23 वर्षीय युवकाला काळ्या म्हणून हिणवले. याबाबत विचारणा करण्यासाठी तो युवक गेला असता त्याला बेदम मारहाण करण्यात आली. ही घटना शनिवारी दुपारी 4:30 ते 5 वाजेच्या दरम्यान संगमनेर बस स्थानक परिसरात घडली. या प्रकरणी संगमनेर शहर पोलीस ठाण्यात 5 ते 6 अनोळखी मुलांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शेतीला बारमाही पाणी मिळावे यासाठी सरकारने विहिरीसाठी 4 लाख रुपये अनुदानाची योजना सुरू केली. कर्जत जामखेड तालुक्यातील तब्बल 4000च्या आसपास शेतकऱ्यांनी विहिरीसाठी प्रस्ताव दाखल केले. त्या प्रस्तावाला प्रशासकीय पातळीवर मंजुरी मिळाली. मात्र आता विहीर प्रस्तावाला चौकशीचे ग्रहण लागले आहे. त्यामुळे ऐन होळीच्या दिवशी रविवारी आमदार प्राध्यापक राम शिंदे व आमदार रोहित पवार यांच्या कार्यकर्त्यांमध्ये विहिरीच्या प्रस्तावाची चौकशी कोणी लावली याबाबत सोशल मीडियावर आरोप प्रत्यारोप सुरू झाले आहेत. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. काही दिवसांपूर्वी मोठ्या थाटात लोकार्पण झालेल्या नगर सोलापूर महामार्गासह बाह्य वळण रस्त्याचे काम अजूनही अपूर्णच असून महामार्गावरील अनेक ठिकाणी सर्व्हिस रस्त्यांना अद्यापही मुहूर्त मिळाला नसल्याचे दिसत आहे. सर्व्हिस रस्त्याअभावी महामार्गालगत असणाऱ्या गावातील नागरिकांची तसेच शाळकरी मुलांची हेळसांड होत आहे. महामार्गावर उड्डाणपूल असणाऱ्या बऱ्याच गावातील सर्व्हिस रस्ते अपूर्ण अवस्थेत आहे. महामार्गावरील साखर खुर्द, शिराढोण या ठिकाणी अजून एका बाजूचे सर्व्हिस रस्ते पूर्ण झालेले नाहीत. होळी, रंगपंचमी, फुलोरा बाग अशा 3 टप्प्यात पार पडणाऱ्या कानिफनाथांची संजीवन समाधी घेतलेल्या तालुक्यातील मढी यात्रेला काल मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. सकाळी कैकाडी समाजाची मानाची काठी मुख्य मानकरी नारायण बाबा जाधव यांच्या हस्ते नाथाच्या मंदिराच्या कळसाला टेकवून तर संध्याकाळी उशिरा गोपाळ समाजा मानाची होळी पेटवून यात्रेला सुरुवात करण्यात आली.
युवा नेते विवेक कोल्हे सत्ताधारी असल्याचे त्यांचे ऐकले जाते. त्यांनी निळवंडे व गोदावरी कालव्यातून एक आवर्तन मिळवण्यासाठी पाठपुरावा करावा. गणेश कारखान्याचा गळीत हंगाम संचालक मंडळ आणि सभापतींनाही यशस्वी केलं. मी आणि विवेक कोल्हे यांनी फक्त लावलेल्या उट्या अडथळे दूर करण्याचे काम केले. त्यांनी कर्ज मिळवण्यासाठी अडथळा आणला नसता तर गणेशचे 3.5 लाख मेट्रिक टन ऊसाचे गाळप केले असते. त्यांना कारखाना चालवायचा नव्हता आणि आम्ही चालविणार आहोत, हा त्यांच्यात आणि आमच्यात फरक आहे, अशा शब्दात माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी नाव न घेता महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावर टीका केली आहे. विरोधकांनी सत्तेच्या काळात अनेकांना त्रास दिला, जे घाबरले ते त्या गटात सामील झाले. सुजित झावरे यांनाही विविध माध्यमातून त्रास देऊन त्यांचे राजकारण संपवण्याचा प्रयत्न झाला, मात्र ते डगमगले नाहीत, त्यांच्या भूमिकेवर ठाम राहिले. राजकारणात झावरे हे माझे मित्र असल्याचे ते मी माझे भाग्य समजतो. त्यांचे राजकीय भवितव्य उज्ज्वल आहे, असे प्रतिपादन खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केलं आहे. ahmednagar दक्षिण लोकसभा मतदारसंघात आमदार निलेश लंके यांची जोरदार एंट्री होईल आणि तेथून निवडणूक देखील होईल. शिवसेनेचे खासदार निवडून जात असल्याचे उत्तरेला जागेवर काँग्रेसने दावा केलेला नाही. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांच्यासोबत पक्षश्रेष्ठी देखील चर्चा करीत आहेत. त्यांनी महाविकास आघाडीत यावे अशी आमची अपेक्षा आहे, असे मत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आमदार बाळासाहेब थोरात यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केलं आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये इथेच थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.